विद्यार्थी मित्रांनो, 2024 SSC बोर्डाची परीक्षा आता आपल्या तोंडावरती आलेली आहे. एव्हाना तुमच्या क्लासमध्ये किंवा तुमच्या शाळेमधील सिलेबस शिकवण पूर्ण झालेला असेल तर आपल्याला पेपर सोडवण्याची पूर्वतयारी आता करायची आहे. आणि पेपर सोडवत असताना म्हणजे प्रश्नपत्रिका कोणत्या प्रकारची असते, तिचं स्ट्रक्चर काय आहे, हे आपण समजून घ्यायला आता सुरुवात केलेलं आहोत. हे पेपर समजून घेत असतानाच्या सिरीज मी तुम्हाला आता सुरू केले आहेत. हे एपिसोड तुम्हाला येत जातील, ते तुम्ही रेग्युलरपणे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता आणि त्याच पद्धतीने तुम्ही अभ्यासाला लागू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेतील प्रश्नप्रकार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आमच्या अकॅडमीमधील विद्यार्थी 100पैकी 99 गुण इंग्रजी विषयामध्ये मिळवलेले आहेत. तर रोहन शिंदे हा गेल्या वर्षी इयत्ता 10वीमध्ये असलेला विद्यार्थी, त्याला 100पैकी 99 गुण मिळालेले आहेत. मग गुण मिळवण्यावरती आपले फोकस आहे का? नाहीये. तर प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तराची अचूकता, ॲक्युरेसी आपल्याला जमली पाहिजे आणि त्यावरच आपल्याला किती गुण मिळणार आहेत हे डिपेंड करतं. म्हणजे गुणात्मक दर्जा नाही तर उत्तराचा अचूकपणा, म्हणजे गुणात्मक दर्जा हा उत्तराचा आपल्याला सुधारवायचा आहे, अंकांचा नाही. म्हणून त्यासाठी आपण जी काही उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करतो ती उत्तरं ही अचूक असली पाहिजेत, याची आपण काळजी घेतली पाहिजे. लँग्वेज स्टडीमध्ये एक असा प्रश्न प्रकार आहे ज्यामध्ये तुम्हाला शब्द दिले जातात आणि त्या शब्दामध्ये एक लेटर मिसिंग केलं जातं. पहा, एक शब्द दिले जातात, त्या शब्दामध्ये एक लेटर मिस केलं जातं, म्हणजे वगळलं जातं. म्हणून तुम्हाला सूचना येते, fill in the missing letter. Okay, fill in the missing letter. जे लेटर तुम्हाला दिलेलं नाहीये ते लेटर त्या ठिकाणी लिहून तुम्हाला तो शब्द पूर्ण करायचा असतो. आता या ठिकाणी तुम्ही जर पहिला शब्द पाहिलात तर पहिला शब्द एच्या नंतर डॅश आहे TION. तर या ठिकाणी आपण जर सी घेतलं तर ACTION action हा अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होईल. नेक्स्ट आहे NEE, त्यापुढे जर आपण डी हे लेटर घेतलं तर नीड हे अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होईल. नेक्स्ट आहे LIK, पुढे घेतलं आपण ई तर अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर FUTURE, okay, FUTURE future हा अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार झाला तुम्हाला दिसेल. आता पहा, उत्तरपत्रिकेमध्ये लिहित असताना आपण हे कसं लिहायचं आहे. पहा, उत्तरपत्रिकेमध्ये जो मेन क्वेश्चन आहे तो क्वेश्चन नंबर 1 आपण लिहिला. पुढची जी ओळ आहे ती आपण रिकामी सोडायची आहे. उगाचच आपण अशा कांड्या करून या ठिकाणी असा क्वेश्चन मार्क करत बसण्याची काही नीड नाहीये. ओके, then त्यानंतर ही ओळ तुम्ही कम्प्लिटली रिकामी सोडल्यानंतर त्यातला पहिला प्रश्न आहे पहा, त्यातला पहिला प्रश्न आहे, तर त्याचे उत्तर तुम्ही सहज पुढे लिहू शकता. दोन पर्याय आहेत, एक तर एक लिहा, पुढची ओळ परत रिकामी लिहा, सोडा आणि खाली उत्तर लिहू शकता किंवा एक क्रमांक टाकून तुम्ही उत्तराला सुरुवात करू शकता. तर पहा, पहिल्यामधला तुम्ही जर पहिला शब्द घेतलात पहा, तर या ठिकाणी ACTION रिकामी जागा जी आहे तिला आपण अंडरलाईन करू शकतो. ओके, रिकामी जागा जी आहे तिला आपण अंडरलाईन करू शकतो. या पद्धतीने तुम्हाला लागलीच खालती घ्या 2 नंबर खालच्या ओळीमध्ये. ओके, त्यानंतर त्याच्या खालच्या ओळीमध्ये घेऊ शकता तुम्ही 3 नंबर आणि त्याच्या खाली घेऊ शकता 4 नंबरचा शब्द. तुम्ही अशा पद्धतीने सुटसुटीत उत्तरपत्रिकेमध्ये हा प्रश्न सोडवू शकता. पहा, थोडंसं काळजीपूर्वक तुम्ही जर हा प्रश्न सोडवलात तर तुम्हाला फुकटचे 2 मार्क भेटणार आहेत, कारण अगदी सोपे शब्द आहेत. तर लक्षात घ्या की सर हे शब्द कुठले येतात, म्हणजे मुलांना असा प्रश्न पडतो की या प्रश्न प्रकारामध्ये वापरले जाणारे जे शब्द आहेत किंवा विचारले जाणारे जे शब्द आहेत ते शब्द कुठून येतात. तर या प्रश्न प्रकारामध्ये वापरले गेलेले जितके काही शब्द आहेत ते बहुधा शब्द आपल्या 9वी आणि 10वीच्या इंग्रजी पुस्तकामधलेच असतात. म्हणजे तुमचं जे 10वीचं टेक्स्टबुक आहे त्या 10वीच्या टेक्स्टबुकमधूनच शक्यतो हे शब्द विचारलेले असतात. ओके, पुढे पहा, मी तुम्हाला हा पहिला प्रश्न प्रकार या ठिकाणी सोडवून दिलेला आहे. तुमच्यासाठी इथे 2 एक्झाम्पल आहेत, हे 2 एक्झाम्पल तुम्ही सोडवून पहा व या प्रश्नांची उत्तरे लिहिण्याचा सराव करा. ओके, then आपण जाऊयात आता पुढच्या प्रश्न प्रकाराकडे. पुढचा प्रश्न प्रकार आहे पहा, put the words in alphabetical order. Put the words in alphabetical orders. पहा, अल्फाबेटिकल ऑर्डर्स मध्ये जेव्हा आपल्याला शब्द ठेवायचे असतात तेव्हा आपल्याला माहिती आहे अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ABCD या ऑर्डर प्रमाणे आपल्या शब्दांची रचना करायची असते. पण इथे तुम्हाला दिलेले जे शब्द आहेत ते 2 प्रकारचे असतात. पहा, इथे जर पाहिला तर हा प्रत्येक शब्द बी ने सुरू झालेला आहे, प्रत्येक शब्द बी ने सुरू झालेला आहे, म्हणजे सेम लेटरने हे सर्व शब्द सुरू झालेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर इथे जी आहे, इथे पी आहे, इथे एल आहे, इथे एच आहे. हा जो प्रश्न प्रकार आहे तो अगदी सोपा जातो आपल्याला सोडवण्यासाठी. आणि हा जो आहे यामध्ये अनेक वेळा मुलं काय करतात, मिस्टेक करतात आणि इथे त्यांचे इथेही सहजपणे भेटणारे जे मार्क आहेत ते सहजपणे भेटणारे मार्क इथेही त्यांचे कमी होतात. मग या ठिकाणी काय काळजी घ्यायला पाहिजे? पहा, सर्व शब्दांची सुरुवात जर बी ने झाली असेल तर आपण दुसऱ्या लेटरवरती फोकस करायला पाहिजे. बँक या शब्दाकडे पाहिलात तर ते लेटर आहे ए, नंतरच्या शब्दात जर पाहिलात तर सेकंड लेटर आहे ई, त्यानंतरच्या शब्दात पाहिला तर सेकंड लेटर आहे यू आणि लास्ट वर्डमध्ये तुम्ही जर पाहिला तर परत ते लेटर आहे ई. पहा, मग इथे ई आहे, इथे ई आहे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा आणि चौथ्या क्रमांकाचा जो शब्द आहे दुसऱ्या स्थानावरचा, दुसऱ्या प्लेसवरचा तो सारखाच आहे, म्हणून आपल्याला परत तिसऱ्या जावं लागेल. इथे आहे ई, ओके, आणि इथे आहे जी.
ओके, मग या ठिकाणी आता आपल्याला यांचा क्रम लावावा लागेल. क्रम लावत असताना काय करणार मग आपण? बी ए, कारण ए अगोदर येतं म्हणून BANK हा शब्द अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे पहिल्यांदा येतो. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला पहा, यू तर येणार नाही, ई ईच येणार आहे. म्हणून पहा या ठिकाणी ई तिसऱ्या क्रमांकावरती फोकस करावा लागेल. ई अगोदर येईल का जी अगोदर येईल? तर साहजिकच आहे ई अगोदर येतं, म्हणून या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा शब्द कोणता आलेला आहे? बी लाईन हा शब्द आलेला आहे. तिसऱ्या क्रमांकाला कोणता येतो मग? हा येतो बिगिन, BEGIN. आणि शेवटी शब्द येतो BUT. मग अल्फाबेटिकल ऑर्डर काय असेल? Bank, bee line, begin and but. Okay, <coughs> अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आता पुढे पहा, या ठिकाणी अगदी सोपा आहे. फर्स्ट लेटर काय आहे पहा, फर्स्ट लेटर आहे या ठिकाणी जी. फर्स्ट लेटर आहे या ठिकाणी जी, त्यानंतर आहे पी, त्यानंतर आहे एल आणि एच, म्हणजे जी, पी, एल आणि एच. आता आपल्याला फक्त हे पाहायचं आहे की अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे ABCD प्रमाणे यापैकी कोणतं मुळाक्षर, कोणतं लेटर हे सुरुवातीला येतं आणि त्या पद्धतीने तुम्हाला शब्दांची या मांडणी करायची आहे. यालाच आपण अल्फाबेटिकल ऑर्डर असे म्हणतो. यावरचे अनेक प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रश्न प्रकार पाहिले प्रश्नपत्रिकेमधले दहावीच्या. कोणते पाहिले की या ठिकाणी तुम्हाला शब्द दिले जातात, त्या शब्दामधलं एक लेटर मिस केलं जातं आणि तुम्हाला ते फिल इन the blanks करायचे असते. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही हा प्रश्न जर सोडवलात तर तुम्हाला याचे 2 मार्क सहजपणे भेटतात. त्यामुळे या ठिकाणी गडबड करायची नाही, व्यवस्थितरित्या तुम्ही हा प्रश्न सोडवा, तुम्हाला याचे गुण भेटून जातील. त्यानंतरचा आहे put the words in alphabetical order. दोन प्रकारचे शब्द तुम्हाला इथे दिले जातात, सेम लेटरने सुरुवात होणार आहे आणि मग <coughs> डिफरंट लेटरने सुरुवात होणार आहे. तर सेम लेटरने सुरुवात झालेल्या शब्दांचे अल्फाबेटिकली ऑर्डर कसं लावायचं हे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. आणि समजा डिफरंट लेटरने जे शब्द सुरू झालेले आहेत त्यांचा अल्फाबेटिकली ऑर्डर लावणे हे अगदी सोपं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या प्रश्न प्रकारावरती माहिती घेणार आहोत.